ए यार जागा काय ओळखीची वाटायला लागली काय?
अं, लय ओळखीचे आहे. ओळखीचे म्हणजे आता आपला भाऊ आहे आणि भावाचं दुकान आहे मग.
<laughs> ऐकलंय काय दोघे सखा आणि सखी कोणाचा ही?
आपल्या अक्षय दादाच आहे.
हा तर आम्ही आलतो छत्रपती संभाजीनगर मध्ये, तर म्हणलं अक्षयदादाची गाडी घेऊन जायचं.
हा,
ह्याच्या आधी आपली भेट झालती आधी.
पण त्यांच्या शॉपची झालेली नाही.
हा शॉप नंतर टाकलं तिने. आधी तर दादांनी लग्नात भेट झालती आपली अक्षय आत्रे आणि त्यांची.
हा
तरी आपले दादा आहे त्यांच्या जा जायचं आपल्या शॉपवर, बघायचं शॉप कसा आहे काय, आणि जरा बायको जरा गोरी करते का बघू इच्छिते काय पर्याय बिर्याय काय आहे का? हा
अय बायको हाय तशी चांगली आहे,
हा
बघा की तुम्हीच नाव ठेवता मग लोक काय करते?
मन चांगलं पाहिजे. आणि गोर काय करायचं त्या गोऱ्याला?
अगं मी उगं उगं ठेवतो ना हो ग, उगं उगं ठेवली त्याच्या आईला.
म्हणजे तुलाच देऊ दे कमेंट मध्ये, आम्हाला काय करायचं.
<laughs> तर चला जाऊया, अक्षय आहे तर नाही तर बघूया.
हा
चला हे चला पलीकडे चला, हे चला चला या माझ्या माग माग.
चला चला.
लका दुकान तर लय भारी दिसायला लागलं का. Studio academy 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 parlour बिर्लर काय म्हणणार हो. चला रे, कसलं मोठं काच आहे काच. हे या माझ्या माग माग हळूहळू हळूहळू काना काना. हो इथं पोस्टर बी लावलाय न्यो. हो काय काय करते येऊ बघ. हो मला काय वुमन्स हेअर सर्व्हिस अगं पडशील.
लय काय काय करते ते.
हो नेल आर्ट आहे, मेन्स हेअर लका माझं बी आहे.
टपक बिप
हो तरी अशा भरपूर सुविधा यांच्या स्टुडिओमध्ये आहेत. हा हा नका तरी.
आता पण आहे. हो का हो का, ही आहे आपला अक्षय दादा.
हा हे अक्षय दादा मेन्स मेकअप ह्यां आईला माझा मेकअप करते तर काय. <laughs> हे चला रे बाबा नो गाड्या माणसाचा ग करते तर ना.
करते करते.
चला चला इंटर झालेला हो, बघा अक्षय दादा आहेत का. तर ही मेकअप रूम आहे. अक्षय दादा याच्या आधी काय तर काम केलेलं बरं असतं आपलं आपलं होय.
परत लाज वाटते.
मग काय तर. तर हे बघ कसलं भारी भारी बघ. असल्याकडे आमच्या मोहोळमध्ये नाही कुठं.
हे इकडं फोटोशूटसाठी केलं हे इकडे इकडला सगळं फोटोसाठी.
फोटोशूटसाठी हे बघ सगळं फोटोशूटसाठी, त्याशिवाय काय ग डेंजर मधलं डेंजर.
मग काय लय भारी डेंजर केले अक्षय दादाने.
हे बघ पडदा बिडदा लावले तिकडे सगळं फोटोशूटसाठी.
आरसा आहे
ठीक आहे.
इकडे पूर्ण व्हिडिओ वगैरे काढले सरांनी, फुल व्हिडिओ.
हा बघितली मी हे सगळे दिसते म्हणून तर म्हणलं ही सेक्शन कुठं आहे बी आधीच बघितलं ते सकाळ सकाळी ऑफिस म्हणलं. असं टाकायचं आहे का तुला? हा
नको.
ही झाली मेकअप रूम. आता अकॅडमी पण दाखव तिकडं, ऑफिस पण दाखव दादाचं.
तिकडं स्टुडंट आले,
हा स्टुडंट आहे चल
स्टुडंट.
नसतं त्याला काय होतं मग. ही काय तर कसली तर रूम आहे, मासाची रूम कसली तरी.
हे अक्षय दादा ऑफिस दाखवू ये. ही अक्षय दादा आपल्या ऑफिस बघा.
तो तो युट्यूबच
युट्यूबचा हाय, रोपसचा हाय, अजून कशा कशाचं ऑफिस आहे का काय चेष्टा आहे ना काही? हा कसलं भारी ऑफिस आहे.
मग
वा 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 वा, दिल गार्डन गार्डन हो गए रे ऑफिस देख के अक्षय दादा का.
नावच डेंजर इंटेलिजंट टाकले.
हा अकॅडमी बघायचं तुला काय चालू आहे? चल.
चला.
हा यांचं यांचं शिका शिकाय चालू आहे.
हा हा.
इथं बी असते की व्हिडिओ यांचं.
केस पण कट करतात त्याचे, ह्याचे पण कट करायचे शिकायचे.
शिकस तर टकलं व्हायची, कट करस तर कट करस तर होय. छान आहे छान आहे. चला चलो द्या यांचं यांचं.
हम्म.
हा फर्स्ट टाइम आला. करा ते कसलं काय, जा जरा तिथं बसून दाखव मग कसं असते ती.
मला माहितच नाही कुठं काय करायचं.
त्या डबक्यात बसशील नाही तर खुर्च्या बसायचं तिकडं. अला का ही लय सुखासुखीचा आहे कार्यक्रम. हा कोण आहे
मग कसलं आहे राजाची खुर्ची असली.
ह्याच्यात पाय घालायला? ए खुशा, राजाची खुर्ची असली ना. अक्षय दादा कधी येते ते काय माहिती. आपला सगळा व्हिडिओ झाला तरी हा.
मग काय ये नाही तर
पडदं आणि हेन
ए बाळा
ह्यांना बी पहिल्यांदाच आहे ग, ह्यांना बी पहिल्यांदाच वाटायला. जाऊ इकडे ते इकडे ते इकडं हेअर केअर अजून हा इकडे चल. नखपालीस आहे हो का, नखपालीस हो.
इकडं वय लावायचं का मला? नेल आर्ट करायचं का?
ए नेल आर्ट करते या. हो नेल आर्ट
करायचं का?
इथं nail art, nail studio, nail studio. छान आहे छान आहे. पण एक नंबर आहे ना, सगळं मस्त आहे.
सगळं मस्त आहे. प्रेमात प्रेमात लावलंय बघा ते.
हा मग अक्षयदादाच मस्त आहे.
नको.
विषय आहे का? तर छान आहे अकॅडमी मस्त आहे. अक्षयदादा आल्यावर अजून काय माहिती देतील बघूया आपण.
डेंजर स्ट्रगल केलं.
हा मग अजून अक्षयदादा आलं म्हणजे काय तर माहिती देतील की आपल्याला.
हा.
त्यांना आण, त्यांना आण, गटोरी गेली तिकडे घरात. ए ए ए खडुळ्यानो चला बाहेर, चला चला बाहेर. आले बघा अक्षय सर आले, अक्षय सर आले, अक्षय सरांची गाडी आली बलेनो. चार्जर आणि हे घेऊन आले.
अरे
मी काल दिवसभर वाट बघितली तुमची.
काय तुझा उशीर झाला लई नाही. तर आपले अक्षय दादा आलेले आहेत.
हे.
अरे आम्ही काल दिवसभर, काल कालच येणार होतो नाही आमच्याकडे, काल दिवसभर वाट बघितली, येतो येतो म्हणे, काय आलेच नाही.
नाही, कार्यक्रमाला गेलतो, तुम्हाला माहिती आहे तुमचा अनुभव.
आणि सकाळी तुम्ही फोन केला तर मी जस्ट उठलो होतो, आवरलं, मम्मीची तब्येत खराब नव्हती, मग तिला जरा मेडिसिन वगैरे देऊन गेलं.
हा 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 बरोबर बरोबर. तर लई सुद्धा आधी तर लग्नात भेटलो, त्यानंतर आता भेटलो आपण.
हा हा
आदित्यच्या लग्नाच्या नंतर बरोबर दोन वर्ष झाले का?
हा,
दीड दीड दोन वर्ष, दीड दोन वर्ष झाले.
एक दोन वर्ष झाली ती. हा, तर बरं वाटलं, भेट झाली.
कशी आहेस?
आता पार्लर ते स्टुडिओ सगळं हिंडो आता अजून यांच्याकडून तेवढं काय.
मस्त आहे. आता तुम्हाला स्टुडिओ दाखवतो.
हा, आम्ही बघितलं तरी पण तुमच्याकडनं
हा
बघितलं तरी पण पूर्ण बघितलं?
बघू.
हा आम्ही दाखवलं पण.
होय.
तरी पण काय बारीक माहिती असेल सांगा अजून.
येस.
येस,
तुम्ही ये नव्हता म्हणलं, बसल्या बसल्या तेवढं तर होऊन जात आहे ना.
त्यानंतर इकडे हेअर सेक्शन आहे पूर्ण, मेल फिमेल दोन्ही पण.
छान केलंय.
मस्त आहे ना?
हे विषय आहे का, एकदा धमाका केला पण नातखोळा करून टाकला.
करायचंच होतं आपल्याला, खूप दिवसापासून बिझनेस करायचा काहीतरी.
आपल्या रील्सवाल्यामध्ये तुमचं एक नादी दादा दोघांचं चांगलं आहे, मोठीच्या मोठी,
नाही, भारी.
हा
नाहीतर काय नाही कोणाचा बारीक सारीक करून काय उपयोग नाही.
नाही, भारी झाले.
तुम्ही करा नसतर तुम्ही उगा आपलं बंडला बंडला लावून ठेवलेत होय.
आमचं गाव बारका आहे, मोहोळ गाव बारका आहे.
करतील ते बरोबर, वेळ आल्यावर बरोबर करतील ते पण.
नाही, पण छान झालं, मस्त छान वाटतं आतमध्ये आल्यावर फ्रेश एकदम.
छान झालंय, आवडलं आपल्याला. माणूस खुश झाला पाहिजे. होय.
हम्म.
त्यानंतर इकडे नेल आर्ट आहे, इकडे ऑफिसला ऑफिस बघितलं का तुम्ही?
हा, ऑफिस बघितलं,
ऑफिस आपलं
छान आहे ऑफिस.
ऑफिस बघितलं, ते
ऑफिस पण छान आहे.
ऑफिस.
ऑफिस
चिन्ह लावलेलं बघितलं युट्यूब.
हा युट्यूबचं.
रोबोट
यो.
नाही काय नाही काय नाही.
अहो, आल्यापासून गपच बस नाही तर लय आवरायला लागलं.
हाडू नका. आम्ही स्टुडिओ बघितलं म्हणलं.
इकडे स्किन सेक्शन आहे.
स्किन.
हां, इकडे पूर्ण फेशियल्स वगैरे सगळं, वॅक्सिंग फेशियल सगळं इकडे होतं.
हां हां आणि ही मेकअप रूम.
हा ना,
हा,
इकडे मेकअप रूम आहे.
ही मेकअप रूम.
हा
मला त्या दादांनी सांगितलं,
सांगितलं ना.
हा हा
ही मेकअप रूम तेवढी सांगितलं.
हा इकडं पूर्ण ब्रायडल वगैरे पूर्ण मेकअप वगैरे सगळं इकडं होतं.
हा हा
तिकडे अकॅडमीची अकॅडमी वेगळी, मेकअप रूम वेगळं, म्हणजे इकडचं तिकडे काही
मेकअप.
हा.
गोंधळ नाही होणार असं. त्यानंतर मग जसं इकडं स्किन सेक्शन आहे, त्या साईडने परत एक मेलचं स्किन सेक्शन आहे, फिमेल आहे, तिकडे मेल आहे, आणि त्याच्या बाजूला किचन पण केले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं आहे की तुझ्या बाईला नवरदेव आला मग गुळगुळीत होऊन जातो इथं.
हा
मग लेकर कशी ताप द्यायला लागली बघ.
चांगलं आहे की.
सवय लावा रे, सवय लावा. हा.
तुम्ही तुम्ही कट झाला.
अगं तू घरी काही करत नाही म्हणून म्हणजे ह्यात बघावं का मी.
तुम्ही कट झालं, कट कट.
हा हा कट झाले. ए ए दोघं पण आउट झाले.
बरं, कट झालं.
हा चल. हा.
पार्लर बघायला आला, पार्लर मधलं शिकून घ्या काय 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 आहे ते, हा.
कोण कुठे? बालाजीनगरला.
चला फिरा
बघ की बघ की तुला अजून पुढचं काय करायचं तर आपल्याला सांगतो ना आपण करायला करायला यायचं आपण.
वळीनं, चला की तुम्हाला दाखवतो. हा निम्मा अर्ध मी शिकलोय आता इथं, माहिती सांगा त्यांची आता. अक्षदा त्यांना तुमचं पार्लर दाखवा, स्टुडिओ दाखवा.
म्हणजे पुढचं काय करायचं, पुढचं काय करायचं असेल तर मग आपल्याला हे करता येईल ना, बोलता येईल, करता येईल.
हा, नाही मला यायचंय.
चला
इकडे अकॅडमी आहे आता, आतमध्ये क्लास चालू आहे.
हा बघ.
इकडे क्लासेस चालू आहेत आता.
ह्या इकडे क्लास चालू आहे अक्षदाचा.
एकदम क्वाईट असतं,
हा
हम्म.
शांत.
ऑफिस,
बघा इकडे ऑफिस आहे.
बस, गोंधळ नाही काय नाही.
ऑफिस बघून घ्या. काय भविष्यात ऑफिस बिफिस टाकायचं असलं तर परत टाकायचं ना.
टाकायचं की मग.
या इकडे माग, इकडे चाला.
घेऊन गेला तुम्हाला
डोळ्याचं पारणं फिटतंय का नाही? नाही अजून चांगलं बांधगड आहे.
मग काय छान.
चांगलं वाटतं. काय विचारलं ते ऐकलं नाही काय?
हे ते
हा
चांगलं वाटतं का?
ह्यांनीच टाकले ना अं,
हा
नाही नाही
आता?
नाही नाही त्यांचं नाही, दुसरं आहे ते.
नाही नाही,
अच्छा दुसरं, बरं
नाही ते
हा
ही शिकली आहे.
दुसरं आहे ते.
बरं बरं.
शिकले.
आत्ता शिकली जस्ट.
अच्छा अच्छा.
इथं फोटो वगैरे काढायचे असेल तर काढू लगेच, धडाधड एक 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 छान छान.
नाही नाही
नाही जाऊ दे मग, नाराज झाले.
तुमचा हात वर होता आणि ते असं आहे.
हा.
तिला लय भारी वाटतं, तिला मोठी फॅन आहे ही ती दोघी पण.
हो का?
मी तर कॉलेजमध्ये झाली.
म्हणजे इथं जवळ असून भेटता येत नाही,
इथंच कॉलेजला आहे.
हा,
कोणाच्या तरी निमित्तानं भेट तरी झाली तेवढं.
बरोबर. असं नाही ना भेटत, भेटणं पण होत नाही.
हा नाही बरोबर.
बरोबर आहे.
नाही होत नाही. हा
तुम्ही आले म्हणून तुझं आलं सगळ्यांना भेटणं.
इन्स्टा
आणि आलं तरी तिला वाटत होतं की म्हणजे आपल्याला ओळख दाखवतात का नाही आपण मग
हा भेटतो का नाही ते माहिती आहे.
नाही, ओळख सांगितली असतं तर बरोबर.
आता काय
कोण?
हे विचारा अकॅडमीची काय
ए, विचार ना तुला विचारायचंय.
तू तुला आता तुला क्लास घ्यायचा ना,
माहिती विचारायची असेल विचारा.
पार्लर
हा
शिकायचा ना
वाली कोण आहे?
बापरे,
आता मला पण क्लासला यायचंय म्हणून विचार ना, असं म्हणतोय
आता
हा
मी ग.
हा.
अरे असं
विचार, तुला कोर्स लावायचा आहे का विचारून
तू स्टुडंट स्टुडंट म्हणून विचार.
लाल झाली.
घे.
तो काय का
आता सहज सहज बोल मुलगा.
बरं जाऊ द्या अक्षय दादा, तुम्ही सांगा कसं कसं काय आहे ते.
होय अक्षदा, हा सांगा आमच्या बायकोला कोर्स लावायचा आहे.
हा.
तुमच्या अकॅडमीचं काय वैशिष्ट्य वगैरे काय माहिती विचारायची असेल विचारून घ्या.
आपल्याकडे काय वेगळं माहिती का, आपल्याकडे फुल कोर्स आहे. त्यामध्ये आपल्याकडे पहिलं बेसिक एक अट अशी आपल्याकडे की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला जमत नाही ना तोपर्यंत आपण शिकवतो. म्हणजे आता आमची आता पहिली बॅच जी होती ना ती त्यांचा दोन महिन्याचाच क्लास होता, पण आम्ही तो महिना तो कोर्स त्याचा पाच महिने घेतला त्याच फीसमध्ये, कारण की जोपर्यंत त्यांना जमत नाही तोपर्यंत तो क्लास आम्ही कंटिन्यू करतो.
हम्म, हम्म.
जेव्हा त्यांना झालं तेव्हाच आम्ही इकडनं सोडतो. आता सिक्स मंथचा जो कोर्स होता त्याचे पूर्ण करतात ना त्यांना आम्ही नऊ महिन्यापर्यंत एक्सटेंड केलाय. सिक्स म्हणजे तीन महिने आमच्याकडे एक्स्ट्रा दिले, पण मग जोपर्यंत त्यांना होत नाही कम्प्लीट एकदम येत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना बाहेरच होत नाही.
हम्म, हम्म. पूर्ण शिकूनच बाहेर काढायचं.
असं नाही की बाबा तीस दिवस झाले, पंचेचाळीस दिवस झाले, सेहेचाळीसच्या दिवशी आता नाही तुमचा क्लास झाला तुम्ही जा, असं आपल्याकडे नाही करत शिकेपर्यंत.
हा शिकेपर्यंत सोडायचं नाही.
येस टोटल.
हा बरं आहे बघा.
त्यामुळे आता आपली बॅच अशी इकडे की प्रत्येक जण एवढा परफेक्ट मेकअप करतो ना, जसं की एकदम प्रोफेशनल्स आहेत.
आत्ता कॉम्पिटिशन झाले होते आपल्या संभाजीनगरमध्ये, तिथे सगळ्या आजूबाजूच्या अकॅडमीजनी, गावातल्या सगळ्या इकड तिकडच्या अकॅडमीजनी पार्टिसिपेट केलं होतं. तेव्हा आपल्या स्टुडंटचा फर्स्ट नंबर आहे तिथे.
बरं बरं, धन्यवाद, अभिनंदन.
आणि तिथे त्यांनी तीस मिनिटांमध्ये मेकअप केला होता.
तुझ्यामुळे मला बी काय कळत नाही तर बोलायचं.
बरोबर आहे की.
कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
नाही नाही, चांगलं आहे ना, हे पण चांगलं आहे ना, काहीतरी
मग
नाही नाही, तिला घ्यायचंच आहे आता पुढं ऍडमिशन, त्यासाठी चाललं होतं.
शिकायला भेटतं.
आणि तिथे त्यांनी थर्टी फाय मिनिट्समध्ये मेकअप कम्प्लीट केला होता पूर्ण लुक.
बरं झालं मग त्यात आपल्या इथं.
हा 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 हा
तिथे बाकीच्यांना दोन दोन अडीच अडीच तास लागले होते, तरी पण झालं नाही.
मग लागते तर सरास एवढाच वेळ लागतो ना,
तो त्यांचा टाइम आणखीन वाढवला होता. हा,
ए लय उशीर लागतंय.
तास दीड तास लागत नाही का? मग कसला फास्ट मेकअप केला असेल
तास दीड तास म्हणतो, थर्टी फाय मिनिट म्हणजे
मग? ही मेकअप
पस्तीस
अर्धा
करायसाठी
पस्तीस मिनिटं.
मिनिटाचा अर्धा अर्धा पाऊण तासातच झालेलं.
अरे मला मेकअप करायसाठी दुसऱ्यांदा लग्न करून बघावं लागेल, कारण लग
दुसऱ्यांदा लग्न करायची गरज
दुसरी आणायची काय?
काय फक्त नवरीच
नाही.
लग्नातच उशीर लागतं ग.
मेकअप करते, बायको करू शकत नाही.
अरे हाय हाय बायको बरोबरच लग्न कर आणि मग मेकअप कर.
परत लग्न लावू आपण.
हा परत
हा हा, पहिलं असं पण असं
आम्ही नेक्स्ट टाइम एका दिवशी
मध्ये
पण मेळाव्यातच केलत.
आमचं लग्न हा
हा, असं पण मेळाव्यातच
नाही,
मेळाव्यातच केलं.
झालेलं आहे.
आम्ही ये एकदा पुढे नेक्स्ट टाइम आलो ना, आमच्या दोघाचा मेकअप करा तेवढा.
मेळाव्यात म्हणजे सगळे असे किती एकशे दोन जोडपे होते, त्याच्यात आमचं लग्न.
होय, नेक्स्ट टाइम आलो म्हणजे आमच्या दोघाचा काहीतरी लुक करू एखादा छान.
आपल्याला यावेळेस शूट करायचा होता, पण आता त्यांना पुढे जायला गडबड आहे, लांब जायचं, म्हणून नेक्स्ट टाइम आम्ही काहीतरी छान शूट करू सोबत.
घाई गडबड. हा हा
नाही नाही, नक्की करायचं शूट.
हा.
येस येस,
वेळ काढून यायचं म्हणजे अं, बरोबर अं, हे होणार.
चला तर अक्षय दादा, मनापासून धन्यवाद.
चलो.
चांगली भेट झाली, छान वाटलं. स्टुडिओ पण खूप छान आहे.
छान वाटलं आम्हाला पण तुम्ही आले.
जर असेल कोण आपल्या संभाजीनगरमध्ये तर नक्की भेट द्या आणि भेटून छान वाटलं.
नक्की ऍडमिशन करा. येस, आणि सर्व्हिसेस पण आहेत ना, फक्त अकॅडमीच नाही, सर्व्हिसेस पण आहेत पूर्ण, मेल फिमेल दोन्ही पण, फॅमिली सलून आहे.
हा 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 सगळं आहे, सगळंच आहे. फॅमिली सगळं आलं की सगळं खानदान घेऊन यायचं,
नटून न्यायचं.
नटून यायचं. तरी याला पण छान भेट झाली, सगळा परिवार आला, त्यांना पण भेटायचं होतं. होय,
हो.
छान वाटलं आम्हाला पण तुमच्या परिवार भेटून.
तर चला आता बाय बाय. अजून एक thank you.
Like करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सगळेच कॅमेरा बनवायला का असं होतं सगळ्यांचं रिलॅक्स.
हां अक्षदा, म्हणजे ओळख करून द्या.
पार्टनर आहेत माझ्या छाया मॅडम, ज्या की इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे. त्यांनी इंडियाला पॅरिसमध्ये रिप्रेझेंट करून मेकअपमध्ये फोर्थ रँक आणली होती वर्ल्डमध्ये.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
तर ह्यांनी पण असंच अक्षदा त्या व्हिडिओमध्ये आणि सकासकीसाठी खूप खूप शुभेच्छा. ह्या दोघांचा खूप मोठा वाटा आहे, काहीतरी मोठं काम केलेलं अक्षदादानी आणि मॅडमनी, तर त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून.
Thank you so much. Thank you, thank you so much. Studio आवडलं तुम्हाला?
हा हा
स्टुडिओ आवडला ना?
छान आहे, छान आहे, एक नंबर.
हा स्टुडिओ खूप छान आहे, खूप छान,
मस्त आहे ना?
एकदम फ्रेश आहे.
मस्त, छान एकदम. तर मॅडम thank you, भेट दिली, आम्हाला पण छान वाटलं. ओके,
तुम्हाला thank you, तुम्ही व्हिजिट करायला आले.
हो,
नाही, तुम्ही एवढ्या कामातून वेळ दिला आमच्यासाठी, ते खूप महत्वाचं आहे आमच्यासाठी.
मग काय,
नाही भारी वाटलं आम्हाला तुम्ही आले सगळे.
अक्षय एक्साइटेड होता दोन दिवसापासून चालू होतं.
हा
नाही, आम्ही काल सांगतो येतात म्हणून ते, आणि आम्ही काल बाहेर जाऊन दिवसभर काय इथंच थांबलो आम्ही.
चला सकासकीसाठी खूप खूप शुभेच्छा द्या रे.